जम्मू काश्मीरमध्ये मागे तीन दिवसात तीन दहशतवादी हल्ले झाले. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरक्षा यंत्रणांना आदेश देत दहशतवादाविरोधातील क्षमतांचा पूर्ण वापर करण्याचे निर्देश दिले, ज्यामुळे अतिरेक्यांचा खात्माही झाला. पण दुसरीकडे फारुख अब्दुल्ला आणि उद्धव ठाकरेंनी केंद्र सरकारला या प्रसंगी दिलेले सल्ले त्यांच्या राजकीय गोळाबेरजेची साक्ष देतात. त्यामुळे ठाकरे आणि अब्दुल्ला यांनी नक्की काय विधान केलं, जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारने कशा पद्धतीनं यंत्रणांना कार्यरत केलं आहे, ठाकरे आणि फारुख अब्दुल्ला यांची राजकीय गोळाबेरीज कशी स्पष्ट झाली, या सर्व गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. जम्मू काश्मीरमध्ये पाक पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याची चर्चा सुरू होती. त्याचवेळी फारुख अब्दुल्ला यांनी एक विधान केलं. ते म्हणाले, लष्करी कारवाईने पाक प्रश्न सुटणार नाही. जोपर्यंत पाकशी चर्चा होणार नाही तोपर्यंत भारत हा प्रश्न सोडवू शकत नाही. तसंच दहशतवादी सीमेपलीकडून येत असून अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर अशा घटना घडू नयेत, यासाठीच पाकशी बोलणी करा असा सल्लाही फारुख अब्दुल्ला यांनी केंद्र सरकारला दिला. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनीही केंद्र सरकारवर टीका केली. पंतप्रधान मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये तीन दिवसात तीन दहशतवादी हल्ले झाले. काश्मीरमधील वादग्रस्त कलम तीनशे सत्तर काढल्यानंतर तिथली परिस्थितीत कोणता फरक पडला अशी विचारणा Uddhav Thackeray यांनी यावेळी केली, ज्यामुळे जम्मू काश्मीरमधील बदललेल्या परिस्थितीबाबत ठाकरेंना जाणीव नसल्याची टीका त्यांचे राजकीय विरोधक त्यांच्यावर करत आहेत. जम्मू काश्मीरमधील दहशतवादी हल्ले हे चिंताजनक असेच आहेत. अमरनाथ यात्रेच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेले हे हल्ले केंद्र सरकारची चिंता वाढवणारे ठरले, कारण केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा शपथ घेण्याच्या दिवसापासूनच मुद्दामच हा हल्ला घडवून आणल्याची टीका होत आहे. मात्र या हल्ल्यानंतर पंतप्रधानांनी यंत्रणांना तातडीने आदेश देऊन दहशतवादाविरोधात पूर्ण क्षमतांचा वापर करण्यास सांगितलं. तर दुसरीकडे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याशी त्यांनी चर्चा करत आवश्यक त्या सूचनाही केल्या. यापूर्वी पाकिस्तानने जेव्हा भारतात अशा पद्धतीनं दहशतवादी हल्ले घडवून आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हा भारतानं पाकमध्ये घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त केलेत. परंतु या गोष्टीचं कदाचित फारुख अब्दुल्ला आणि उद्धव ठाकरेंना विस्मरण झालेलं आहे. भारतीय सुरक्षा दलांनी पाकमध्ये घुसून केलेली कारवाई संपूर्ण जगानं पाहिली आहे. दहशतवादाचं समर्थन कोणत्याही परिस्थितीत होऊ शकत नाही, ही भारताची भूमिका आजही कायम आहे. पण आज पाकशी बोलणी करा असा सल्ला देणारे फारुख अब्दुल्ला मात्र काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवल्यावर काश्मीर खोरे पेटेल अशी वल्गना करत होते. एकीकडे जी सेव्हन राष्ट्रसमूहाची परिषद इटलीमध्ये होत आहे. स्वित्झर्लंडमध्ये शांतता परिषदेचं आयोजन करण्यात आलंय. या परिषदेत भारताचे प्रतिनिधी म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीही सहभागी होणार आहेत. रशिया युक्रेन युद्धात भारतच यशस्वी मध्यस्थी करू शकतो असा विश्वास जगातील नेत्यांना आहे. रशिया आणि युक्रेन यांनीही तशी भावना यापूर्वी वेळोवेळी व्यक्त केली आहे. अशा वेळी भारतात हल्ले घडवून आणण्याचे पाकचे षडयंत्र म्हणजेच जगाला शांततेचा संदेश भारत देत असताना देशांतर्गत दहशतवादी हल्ल्याचे प्रत्युत्तर भारत कशा प्रकारे देतो याची पाक चाचपणी करत आहे का असा प्रश्न निर्माण होतो. पण शांततेची भूमिका म्हणजे केवळ कबूतर उडवणे नाही, हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यापूर्वी आपल्या कृतीतून सप्रमाण दाखवून दिलं आहे. भारताच्या हिताचे रक्षण करणे हे सर्वोच्च प्राधान्य असल्याचं त्यांनी पाकवर सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर जगाला सांगितलं. तसंच पाकमध्ये लष्कर घुसवण्याची तयारीही भारतानं त्यावेळी केली होती. त्यामुळे हा नवा भारत आहे आणि तो घरात घुसून मारतो हे वारंवार केंद्र सरकारनं सांगितलं आहे. म्हणूनच भारताच्या संयमाची परीक्षा पाकनं पाहू नये, अन्यथा भारत पाकमध्ये पुन्हा एकदा घुसण्यास मागे पुढे पाहणार नाही. गरज भासल्यास पुन्हा एकदा पाकवर सर्जिकल स्ट्राईक करण्याची तयारीही पंतप्रधानांनी दाखवली आहे. पण दुसरीकडे फारुख अब्दुल्ला आणि ठाकरेंच्या विधानामुळे भाजपाबद्दल असणारा त्यांचा द्वेष स्पष्ट दिसत आहे. त्यात ठाकरे गटानं लोकसभा निवडणुकीत विशिष्ट धर्मियांची एकगठ्ठा मतं मिळवण्यासाठी केलेल्या धडपडीवर विरोधकांनी आधीच टीका केलेली आहे. त्यात फारुख अब्दुल्लांचे राजकीय अस्तित्व जम्मू काश्मीरमधील वादग्रस्त कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर संपुष्टात आल्याची टीकाही त्यांचे राजकीय विरोधक त्यांच्यावर करतात, ज्यामुळेच त्यांनी पाकशी बोलणी करण्याची गरज विशद केली असं राजकीय विश्लेषक सांगत आहेत. त्यामुळे अब्दुल्ला यांच्या कार्यकाळात पाकबरोबर बोलणी सुरू होती तरीही काश्मीर खोऱ्यात हिंसाचार कायम होता, त्याचं काय हा प्रश्न निर्माण होतो. मुळात पंतप्रधान मोदी यांचा शपथविधी होत असताना भारताबरोबर मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याची हीच योग्य वेळ आहे असं पाकमधील काही नेते म्हणत होते. इतकंच काय तर पाकिस्तानमधील काही नेत्यांनी भारताशी संबंध सुधारावेत म्हणजेच पाकिस्तानची अर्थव्यवस्था सुरळीत होईल अशा शब्दात त्यांच्याच सरकारचे कान टोचले होते. पण दहशतवादी हल्ल्याचं खापर मोदी सरकारवर फोडण्याचा Uddhav Thackeray आणि फारुख अब्दुल्ला यांचा दुर्दैवी प्रयत्न कशासाठी सुरू आहे हा प्रश्न निर्माण होतो. तरी तुम्हाला अब्दुल्ला आणि उद्धव ठाकरेंच्या विधानांबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी maha mtb Youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.